करा संघर्षाची तयारी, लाभाने घ्याल उंच भरारी. रुके न तू थके न तू, झुके न तू थमे न तू, सदा चले थके न तू, रुके न तू झुके न तू, रुके न तू थके न तू. हरिवंशराय बच्चन यांची ही कविता असून ती 2025 या नववर्षात वृषभ राशीच्या जातकांना बऱ्यापैकी लागू पडत आहे. मुळातच हे नववर्ष परिवर्तनाचं आहे, कारण कधी नव्हे ते यावर्षी सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. विशेषतः गुरुसारखा ग्रह जो सगळ्यात जास्त शुभ मानला जातो तो या वर्षात तब्बल 3 वेळा राशी परिवर्तन करणार आहे. त्याची अतिचार गती, वक्री गती हा विभाग देखील इथे असेल. अशा सर्व परिस्थितीत संघर्ष करत न थकता यशस्वी होण्याचं सामर्थ्य वृषभ राशीमध्ये नक्कीच आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या 2025 या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या साठी वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच नववर्षातील शुभ काळ, करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. याशिवाय महत्त्वपूर्ण बाब म्हणजे 2025 हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि आपला एक महत्त्वाचा प्रश्न अवश्य लिहा. प्रत्येक रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष आमच्यासाठी कसं असेल, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. दरवर्षी आपणही वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टींचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आजच्या भागात आपण वृषभ राशीविषयी माहिती समजून घेऊया. श्रमिक लोकांची राशी म्हणून विशेष ओळख वृषभ राशीची आहे. थोडक्यात या राशीचे लोक कर्मप्रधान असतात. ही पृथ्वी तत्वाची रास असून शुक्रदेव तिचे राशीस्वामी आहेत. वृषभ म्हणजे बैल होय, जो अत्यंत कष्टकरी प्राणी म्हणून ओळखला जातो. बैलाचे गुण म्हणजे शक्तिमान, कष्ट करणारा, कामसू आदी वैशिष्ट्ये यातून अभिप्रेत होतात.
कर्मप्रधान लोकांची रास असली तरी हे लोक थोडे निष्काळजी असतात. हा निष्काळजीपणा अतिकामातून होत असतो. राशीस्वामी शुक्र असल्यामुळे या राशीचे लोक दिसायला अत्यंत सुंदर, रुबाबदार, सुदृढ शरीरयष्टीचे असतात. शुक्रावरून माणसाचं शील व चारित्र्य बघितलं जातं, कारण तो भोगविलासाचा देखील ग्रह आहे. श्रमिकांची राशी असल्यामुळे ते शारीरिक कष्टाची कामं करायला अजिबात घाबरत नाही. रिकामे बसून राहणं या लोकांना आवडत नाही. नेहमी कुठल्या ना कुठल्या कामात स्वतःला व्यस्त ठेवणं हा तुमचा गुणधर्म असतो. 2025 या नववर्षात नक्की घडणाऱ्या घटनांविषयी सांगायचं झाल्यास वृषभ जातकांना यावर्षी भरभरून पैसे नक्की मिळणार आहेत. वृषभ जातक या काळात प्रचंड परिश्रम करतील. विशेष बाब म्हणजे जेव्हा राहू गोचरने कुंभ राशीत अर्थात तुमच्या दशम स्थानात येईल तेव्हा तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. असं म्हणतात की राहू दसमे तो दुनिया बसमे. तेथून तुमचं कर्तृत्व आघाडी घेईल. प्रचंड मोठ्या प्रमाणात तुम्ही पैसा या काळात कमवणार आहात, समृद्ध होणार आहात आणि त्यासाठी परिश्रम देखील करणार आहात. दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे तुमच्या राशीसाठी केवळ योगकारक नव्हे तर राजयोगकारक असणारे शनिदेव तुमच्या लाभस्थानात प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी लाभाच्या भरपूर संधी निर्माण होतील. तुमच्या व्यक्तिमत्वाला परिश्रमी बनवतील. संततीच्या प्रगतीसाठी देखील हा कालखंड उत्तम असेल. अचानक धनलाभ ते देतील. यानंतर तिसरी नक्की घडणारी घटना म्हणजे गुरुदेव जेव्हा राशी परिवर्तन करून तुमच्या धनस्थानात जातील तेव्हा ते तुमच्यासाठी अर्थत्रिकोण पूर्ण करतील. त्यामुळे साहजिकच धनस्थानाच्या संधी तुम्हाला निर्माण होतील. वृषभ राशीसाठी या वर्षाच्या सुरुवातीला गुरुदेव तुमच्या राशीत विराजमान आहे. मे महिन्यापर्यंत ते तुमच्यासाठी धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहेत. त्यानंतर ते तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करणार आहे. या सर्व घटना नववर्षात तुमच्या बाबतीत नक्कीच घडतील. तसंच जे वृषभ जातक घरापासून लांब जाऊ इच्छित आहे, त्या दृष्टीने प्रयत्न करीत आहेत, ते या नववर्षात नक्कीच घरापासून लांब जातील. हा देखील योग तुमच्या बाबतीत घडून येत आहे. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचं बोधचिन्ह म्हणजे बैल होय. तो परिश्रमी पशु मानला जातो. त्यानुसार या वर्षात तुम्ही न थकता न थांबता सातत्याने कार्य करणार आहात. अर्थात बैलाचा परिश्रम करण्याचा गुणधर्म तुमच्यात पुरेपूर उतरणार आहे. तुमचे राशी स्वामी शुक्रदेव दीर्घकाळ उच्चीचे राहतील. त्यानंतर ते नीचभंग राजयोग करतील. विशेष बाब म्हणजे हे सर्व योग तुमच्या लाभस्थानात होणार आहे. तुमच्या लाभस्थानात अधिकाधिक ग्रह येतील. म्हणजे शनी असेल, शुक्र असेल, बुध असेल, असे अनेक ग्रह तुमच्या लाभस्थानातून दीर्घकाळ प्रवास करणार आहेत.
तुमच्या लाभस्थानात शुक्र आणि बुधापासून नीचभंग राजयोग निर्माण होणार आहे. त्यामुळे या नववर्षात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक, प्रचंड परिश्रमी, भरपूर उत्पन्न मिळवणारं राहणार आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास या नववर्षामध्ये तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध, संपन्न व प्रगल्भ होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेवांचा प्रवास या नववर्षात बराच काळ मीन राशीतून होणार आहे. मीन राशीत ते नीचीचे होतात, मात्र त्याच काळात शुक्रदेव तिथे असल्यामुळे तो एक नीचभंग राजयोग तयार होईल. बुधदेव बराच काळ तुमच्या लाभस्थानात विराजमान राहणार आहे. साहजिकच त्याचा दीर्घकालीन लाभ तुम्हाला प्राप्त होईल. 27 फेब्रुवारी ते 7 मे एवढा दीर्घकाळ बुधदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान असतील, ज्यामुळे व्यवसायाच्या नवनवीन दिशा तुम्हाला प्राप्त होतील, नवीन क्रिएटिव्हिटी तुम्हाला प्राप्त होईल. या काळाचा उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीचे जातक 2025 या नववर्षात प्रचंड परिश्रम करणार आहे. हे वर्षच मंगळ ग्रहाचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ म्हणजे अग्रेसिव्हनेस, धडाडी होय. ग्रहांचा सेनापती म्हणून आपण मंगळ ग्रहाला ओळखतो. त्या सर्वांचा प्रभाव सर्वच राशीवर कमी जास्त प्रमाणात होणार आहे. वृषभ राशीचे जातक देखील त्यानुसार प्रचंड परिश्रम करणार आहेत. ही नक्कीच शुभ बाब म्हणता येईल. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्वांच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी हे नववर्ष सकारात्मक म्हणता येईल. कारण जे जातक नवीन वास्तूचं स्वप्न पाहत असतील त्यांची स्वप्नपूर्ती घडून येईल. तसंच ज्यांना असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करायचं आहे त्यांची देखील इच्छा पूर्ण होणार आहे. तसेच शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. वाहन योग देखील आहे. वाहनातून लांबच्या प्रवासाला जाणं हा योग देखील तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हे नववर्ष तुमच्यासाठी सकारात्मक राहील. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी हे नववर्ष शुभ म्हणता येईल. मॅनेजमेंट किंवा CA क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हे नववर्ष खूप मोठ्या प्रगतीचं व लाभाचं आहे असं आपण म्हणू शकतो. मागील काळात तुम्ही CA झाला असाल किंवा अकाउंट क्षेत्रातील एखादी छानशी पदवी तुम्ही संपादन केली असेल तर त्यातून उत्तम नोकरी प्राप्त होणं, व्यवसायाच्या उत्तम संधी मिळणं हे तुमच्या बाबतीत घडून येणार आहे. याशिवाय विवाहाचे योग आहेत, त्यामुळे त्यानुसार तुम्हाला योग्य ते नियोजन करता येईल. प्रेम विवाह आणि आयोजित विवाह अशा दोन्ही प्रकारचे शुभयोग या नववर्षात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने देखील नववर्ष तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या नववर्षात वृषभ जातकांचं आरोग्य बऱ्यापैकी उत्तम राहणार आहे. जून महिन्यात कदाचित अनारोग्याचा थोडासा प्रश्न निर्माण होऊ शकतो, परंतु तो प्रश्न अत्यंत तात्पुरता असेल. त्यानंतर पुन्हा एकदा तुमचं आरोग्य सुदृढ होईल. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर निकाल तुमच्याच बाजूने लागेल हा विश्वास तुम्ही ठेवायला हवा आणि त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हे नववर्ष लाभदायक म्हणता येईल. विशेषतः व्यावसायिक जातकांसाठी या काळात अनेक शुभ संधी निर्माण होणार आहेत. दशम स्थानातील राहू तुम्हाला अत्यंत प्रबळ बनवतो. व्यवसायात उंची गाठण्यासाठी तुम्हाला राहूचं मोठ्या प्रमाणात सहकार्य प्राप्त होतं. विशेष बाब म्हणजे मधल्या काळात जेव्हा शुक्रदेव उच्चीचे असतील आणि राहू दशम स्थानात असेल त्या काळाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने ती शुभता ठरेल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी या नववर्षात अनेक शुभ संकेत निर्माण होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशी स्वामी आणि पंचमेश हे दोन्ही लाभस्थानात विराजमान राहणार असून तिथे ते लक्ष्मी योग निर्माण करणार आहेत. तसंच ते नीचभंग राजयोग देखील निर्माण करणार आहे. राहू ग्रह तुमच्या दशम स्थानात विराजमान राहणार आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. राहू ग्रह शुक्र आणि बुधाचा मित्र म्हणून ओळखला जातो. त्यामुळे अचानक लाभ होणं, प्रॉपर्टीतून धनलाभ होणं, शेअर मार्केटमधून धनलाभ होणं असे अनेक शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. शैक्षणिक यश प्राप्त होणं, शिक्षणात उंची गाठणं हा विभाग इथे येतो. अशा अनेक बाबतीत वृषभ जातक या नववर्षात मोठे भाग्यवान ठरणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी या नववर्षात अनेक परस्पर विरुद्ध परिणाम देणारी ग्रहस्थिती निर्माण होणार आहे. तुमच्या व्ययस्थानात असलेला हर्षल ग्रह विराजमान आहे. व्ययेश मंगळ ग्रह दीर्घकाळ नीचीचा राहणार आहे. एरवी मंगळ ग्रह केवळ 1.5 महिन्यात राशी परिवर्तन करतो, मात्र यावर्षी त्याचं राशी परिवर्तन हे थोडं वेगळं आणि दीर्घकालीन असणार आहे. म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला नीचीचा, मग वक्री गतीने तो तुमच्या धनस्थानात जाऊन मोठ्या प्रमाणात खर्च करायला लावेल किंवा धननाश करेल, त्यानंतर पुन्हा तृतीय स्थानात येईल. अशा चित्रविचित्र स्थिती मंगळ ग्रहाची झालेली असल्यामुळे त्याचा तुमच्यावर नकारात्मक प्रभाव पडण्याची शक्यता आहे.
घरात एखाद्या सदस्याचं आरोग्य खालावू शकतं, त्याचं ऑपरेशन करावं लागू शकतं, हॉस्पिटलवर मोठा खर्च होऊ शकतो, प्रवासावर खर्च होऊ शकतो, प्रवासात नुकसान होण्याची शक्यता देखील या काळात निर्माण होते. व्यवसायात मात्र तुम्हाला यश आहे. आम्ही नेहमी सांगतो की कोणताही काळ 100% शुभ किंवा 100% अशुभ नसतो. वृषभ जातकांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास एकीकडे प्रचंड मोठा आर्थिक लाभ तर दुसरीकडे आरोग्याचे प्रश्न, तिसरीकडे अचानक धनहानी किंवा मोठे खर्च निर्माण होणं, कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये प्रचंड वाढ होणं असे परस्पर विरुद्ध अनेक प्रभाव तुमच्यावर होणार आहेत. शनिदेव जेव्हा राशी परिवर्तन करतील तेव्हा 3 महिने ते तुम्हाला अत्यंत शुभ फळं देतील. वर्षाच्या सुरुवातीला शनी आणि शुक्र यांची जी युती कर्मस्थानात झाली आहे ती युती तुमच्यासाठी राजयोग निर्माण करीत आहे. म्हणजे वृषभ जातकांसाठी या नववर्षात अनेक राजयोग निर्माण होतील, अनेक शुभ संधी निर्माण होतील. म्हणजे जेव्हा आपण एकेका ग्रहाचा एकेका स्थानाचा अभ्यास करतो तेव्हा धनलाभाच्या मोठ्या संधी दिसत असताना आरोग्याचे प्रश्न निर्माण होणं, कौटुंबिक संकट येणं, संतती संदर्भात प्रश्न निर्माण होणं असे विविध प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे जेव्हा तुमचं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित असेल तेव्हा इतर प्रश्नांमुळे तुम्ही विचलित व्हाल, तरीसुद्धा तुम्हाला तुमचं लक्ष कर्मावरच केंद्रित करावं लागेल. तुमच्या राशी स्वामीचा अंक 6 येतो. हे नववर्ष 9 या अंकाच्या अखत्यारीत येतं. शुक्र आणि मंगळ यांच्यामध्ये म्हटलं तर शत्रुत्वाचं, म्हटलं तर समत्वाचं नातं आहे. त्यामुळे या नववर्षात म्हणजे अग्नितत्वाच्या मंगळ ग्रहाच्या वर्षात बऱ्यापैकी संघर्ष करावा लागेल. वृषभ जातक हे आपलं काम प्रामाणिकपणे पूर्ण करा आणि त्यानंतर विश्रांती घ्या या स्वभावाचे असतात. तर मंगळ ग्रह तुम्हाला कधीही शांत बसू देत नाही. एक काम संपण्यापूर्वी दुसऱ्या कार्याची दिशा त्याने तुमच्यासाठी आखलेली असते. या नववर्षात मंगळ ग्रह नेहमीपेक्षा बराच कालावधी नीचीचा राहणार आहे. त्याचं हे वर्ष असेल. या सर्वांचा परिणाम म्हणून वृषभ जातक जे आनंदी आहेत, हौशी आहेत, सगळ्यांना आनंदाने जगू देणं हा जो तुमचा मूळ स्वभाव आहे त्याच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला संघर्ष करावा लागेल. कदाचित त्यामुळे तुमच्या स्वभावात तीव्रता वाढेल, विनाकारण मतभेद निर्माण होतील, लोकांशी दुरावा निर्माण होईल. या सर्व संघर्षातून तुम्हाला नववर्षात वाटचाल करायची आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या.
आता आपण 2025 या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील, कोणता अशुभ राहील हे समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांनाच मी सूचना प्रामुख्याने देऊ इच्छिते की नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यायला हवी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्याचा दुसरा पंधरवाडा, मार्च महिन्याचा पहिला आठवडा, ऑगस्ट महिन्याचा दुसरा पंधरवाडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने जानेवारी महिन्याचा पहिला पंधरवाडा, फेब्रुवारी महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा अशुभ राहील. हे सर्व शुभ अशुभ कालखंड लक्षात घेऊन तुम्ही या वर्षातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा. 2025 या नववर्षातील उपायांचा विचार केला असता मोठ्या प्रमाणावर परिवर्तन हे या नववर्षाचं एक वैशिष्ट्य म्हणता येईल. आता परिवर्तन हे जेवढं मोठं असतं तेवढं स्थैर्य कमी होत जातं. 2025मध्ये कुंभ राशीत असलेले शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील तर मीन राशीतील राहू कुंभ राशीत येईल. हा एक मोठा परिवर्तन म्हणता येईल. दीर्घकालीन राशी भविष्यामध्ये शनी, गुरु, राहू आणि केतू हे चार ग्रह महत्त्वाचे ठरतात. त्यातील शनी आणि राहू यांचं परिवर्तन या पद्धतीने होईल. 29 मार्च रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील तर मे महिन्यात राहू ग्रह मीन राशीतून कुंभ राशीत येईल. विशेष बाब म्हणजे या महिन्यातच गुरुदेव देखील राशी परिवर्तन करणार आहे. ते वृषभ राशीतून वायुतत्वाच्या मिथुन राशीत जातील. त्याचा एक दीर्घकालीन प्रभाव तुमच्यावर पडून येईल. खरं सांगायचं तर गुरुदेव मिथुन राशीत जातील ही एक सामान्य घटना आहे. मात्र तिथला त्यांचा प्रवास हा अतिचारी गतीचा असेल, म्हणजे जे अत्यंत वेगाने प्रवास करीत आहे. 14 मे पासून तर डिसेंबर महिन्यापर्यंतच्या काळात राशीत परिवर्तन करून कर्क राशीत पोहोचतील. ही अतिचार गती वक्री किंवा स्तंभी गतीपेक्षा त्रासदायक ठरते, कारण अतिचार गतीमध्ये ग्रह त्याची फळं देऊ शकत नाही. पत्रिकेतील सगळ्यात शुभ व सगळ्यात जास्त शुभत्व देणारा ग्रह म्हणजे गुरु होय. तो आपली संपूर्ण फळं देण्यास असमर्थ ठरेल. त्याची कमी फळं मानवजातीला प्राप्त होतील. म्हणजे सार्वत्रिक जर आपण विचार केला तर सर्वच राशीच्या जातकांना हा विषय कुठेतरी त्रासदायक ठरेल. अशा वेळी निसर्गाने माणसाला एक शक्ती दिलेली आहे की जेव्हा तुम्ही सार्वत्रिक उपाय करता तेव्हा त्याची अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात. म्हणून या नववर्षातील उपाय देताना मी तुम्हाला एक मंत्र देत आहे. त्या मंत्राचा सर्वांनी एकाच वेळी जर जप केला तर भारताला नव्हे तर संपूर्ण मानवजातीला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यानुसार जर तुमची इच्छा असेल तर आपण दररोज विशिष्ट मंत्र सर्वांनी सोबत म्हणावे.
तर मी तुम्हाला दररोज देखील देत जाईल. म्हणजे आता जो मंत्र किंवा उपाय मी तो देणार आहे ते तुम्ही वर्षभर करा. सर्व राशींना, सर्व व्यक्तींना आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला मी सांगू इच्छिते की तुम्ही दररोज हा मंत्र जपावा. ओम ह्रीं जूं सह ओम भूर्भुवस्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात्. स्वं भूं भू ओम सह जूम होम ओम. हा महामृत्युंजय मंत्राचा एक वेगळा प्रकार आहे. किमान 11 वेळा म्हणा. या सामूहिक मंत्र जपाचा एक वेगळा प्रभाव घडून येईल. तो प्रभाव थेट तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला लाभदायक ठरेल, म्हणून तो तुम्ही नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ नववर्षाची भेट म्हणून पाठवा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.